ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यात सत्यजित पाटील व राजू शेट्टी यांची हवा, खासदार धैर्यशील माने बॅकफूटवर. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर माजी खासदार स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी प्रचारात आघाडी घेतली असून सत्यजित पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आतापासूनच जोरदार प्रचार सुरू केला आहे. मात्र खासदार धैर्यशील माने शिरोळ तालुक्यामध्ये अद्याप प्रचार तर सोडाच, कार्यकर्त्यांच्या वैयक्तिक भेटीगाठी घेतल्या नाहीत. उलट राजू शेट्टी व सत्यजित पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. यामुळे शिरोळमध्ये सत्यजित पाटील व राजू शेट्टी यांची हवा निर्माण झाली असून खासदार धैर्यशील माने हे बॅकफूटवर असल्याचं चित्र आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये बहुरंगी लढत होणार असून अद्याप काही उमेदवारांची उमेदवारी जाहीर झाली नसून काहींची उमेदवारी अधांतरी असल्याने त्यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली. तर मतदारसंघामध्ये शिवसेना उबाठा गटाने माजी आमदार सत्यजित पाटील यांना उमेदवारी जाहीर करून कामाला लागण्याचे आदेश दिल्याने त्यांनी आजपर्यंत शिरोळ विधानसभा मतदारसंघ पिंजून काढत आहेत. माजी खासदार राजू शेट्टी हे महाविकास आघाडीचा पाठिंबा मिळेल अशी अपेक्षा करत होते. मात्र शिवसेना उबाठाकडून व स्थानिक शिवसैनिकांकडून मशाल चिन्हावर लढणाराच उमेदवार लोकसभा मतदारसंघामध्ये हवा म्हणून शिवसेना उबाठाकडून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी माजी आमदार सत्यजित पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. दोन दिवसापासून सत्यजित पाटील यांनी शिरोळमध्ये ठाण मांडून शिरोळ मतदारसंघामध्ये मताधिक्य मिळावं यासाठी प्रयत्नशील आहेत. शिरोळ तालुक्यातील जवळजवळ सर्वच महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना भेटून आपल्यालाच पाठिंबा मिळावा, शिरोळ मतदारसंघामध्ये मोठे मताधिक्य मिळावं यासाठी प्रयत्न करत आहेत. राजू शेट्टी यांनी रविवारी जयसिंगपूर येथे स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन प्रचारात आघाडी घेतली. मात्र विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी अद्याप जाहीर प्रचार किंवा कार्यकर्त्यांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेतलेल्या नसल्याचं सध्या तरी ते बॅकफूटवर असल्याचं चित्र शिरोळ तालुक्यामध्ये आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.